भाद्रपद महिना सुरू आहे. काही दिवसांनी पितृपंधरवडा सुरू होणार आहे. चातुर्मासाच्या काळात महादेव सृष्टीचे पालन चालन करत असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे या काळात महादेवांचं पूजन, उपासना, नामस्मरण याला अधिक महत्त्वाचे मानले जाते. प्रत्येक महिन्यातील त्रयोदशीला प्रदोष तिथी असते. या तिथीला शंकराच्या पूजनासाठी प्रदोष व्रत केले जाते. पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदोष व्रत आहे. याला आपण रवी प्रदोष असं सुद्धा म्हणत असतो. कारण का तर हा प्रदोष जो आहे तर तो रविवारी आल्यामुळे याला रवी प्रदोष म्हटलं जातं. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षातील प्रदोष रविवारी येतो, त्यामुळे याला रवी प्रदोष म्हणतात. या दिवशी महादेव शिवशंकरांच्या पूजनासह नवग्रहांचा राजा मानल्या गेलेल्या सूर्याची उपासना करणे लाभदायक मानले जाते. या दिवशी सकाळी सूर्याला अर्घ्य देणे, सूर्यपूजन करणे, सूर्यमंत्रांचे स्तोत्रांचे पठण करणे उपयुक्त मानले जाते. असे केल्याने कुंडलीतील सर्व सकारात्मकता वाढते, सूर्याचा सकारात्मक प्रभाव वाढू शकतो असे सांगितले जाते. प्रदोष हे व्रत शंकराला समर्पित असल्यामुळे मनोकामना पूर्ण होतात, कुटुंबात सुख समृद्धी वृद्धी येऊ शकते, शत्रूंपासून बचाव होऊ शकतो, यासह अनेक विविध प्रकारचे लाभ प्राप्त होऊ शकतात असं सांगितलं जातं. भोलेनाथ हे महादेव महाकाल त्रिकालदर्शी आहेत. शंकराला समर्पित या तिथीचे व्रत केल्याने अनेक लाभ मिळू शकतात. सुख, ऐश्वर, वैभव, सौभाग्य प्राप्त होऊ शकते अशी मान्यता आहे. आता सर्वांच्याच घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे आणि बघा त्याचबरोबर उद्या प्रदोष व्रत आहे. गणपती बाप्पा हे कोणाचे पुत्र आहेत तर ते भगवान शिवशंकरांचे पुत्र आहे. तर गणपती बाप्पांना आपल्या वडिलांची केलेली म्हणजेच भगवान शिवशंकरांची केलेली आराधना अतिशय प्रिय आहे. त्यामुळेच आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये काही उपाय आणि काही सेवा करायच्या आहेत आणि उद्या आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या मुलांसाठी एक वस्तू अर्पण करायची आहे. त्यांच्या जीवनातील सर्व जे काही दोष, दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकटे आहेत तर ते दूर व्हावेत आणि त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्यांच्यावरती कोणत्याच प्रकारचं विघ्न येऊ नये, संकट येऊ नये, त्यांच्यावरती असणारे सर्व दोष दूर व्हावेत यासाठी प्रत्येक आई प्रयत्न करत असते. अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, नोकरीत प्रगती व्हावी, त्यांच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्या मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर सर्वात प्रथम गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि भगवान शिवशंकरांचं स्मरण करायचं आहे. नमः शिवाय, ओम नमः शिवाय आणि ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यानंतर तुम्हाला शक्य झालं तर पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करा. पिवळ्या कलरची साडी किंवा पिवळ्या कलरचा ड्रेस घातला तरीही चालेल. हा उपाय आपली आई मुलांसाठी करू शकते.
मुलगा तुमचा कितीही लहान असला किंवा कितीही मोठा असला तरीही त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करून बघा. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला गणपती बाप्पांसमोर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना झालेलीच आहे तर तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. आता घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या तुम्हाला तयार करायच्या आहेत. म्हणजेच काय, तर एका दुर्वामध्ये म्हणजेच एका जुडीमध्ये एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि अशा एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. समजलं असेल तुम्हाला. आता याचा तुम्हाला हार तयार करायचा आहे. म्हणजेच एकवीस ठिकाणी आपल्याला दोऱ्याच्या साहाय्याने याची गाठ मारायची आहे. म्हणजे एकवीस दुर्वांचा हा एक छान हार असा तयार होईल. त्याच्यानंतर याची ही माळ तयार झाली की ही माळ तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातामध्ये द्यायची आहे. मुलांच्या हातामध्ये दिल्यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. एकवीस वेळेस गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते दूर करा, त्यांची मनातील ज्या काही इच्छा असेल त्या पूर्ण करा, अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हा जो हार आपण म्हणजेच ही जी माळ आपण तयार केलेली आहे दुर्वांची, तर ती माळ तुम्हाला गणपती बाप्पांना घालायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या shivpradosh आहे, तुम्ही सकाळी संध्याकाळी कधीही करू शकता. मुलांच्या हातून घातली तर अतिशय उत्तम, नाही मुलं करू शकत तर तुम्ही तुमच्या हातामध्ये ठेवली तरीही चालेल. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. कोणत्याही प्रकारचा खर्च आपल्याला या उपायासाठी नाही आहे. फक्त आपल्याला दुर्वा शोधून आणि त्याच्यापासून हार तयार करायचा आहे. पण हा उपाय जर तुम्ही हा उद्या केला तर याचे अनन्यसाधारण फायदे, अनन्यसाधारण लाभ तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.